या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. सोलापुरात जीएसटी नंबरसाठी 5000ची लाच घेतली, दोन अधिकाऱ्यांना बेड्या. ठेकेदाराला जीएसटी नंबर देण्यासाठी 5000ची लाच मागून ती स्वीकारताना जीएसटी कार्यालयातील दोघा कर निरीक्षकांना लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या पोलिसांनी रंगेहात पकडलं. महेश जरीचंद चौधरी (वय 41, राहणार प्लॉट नंबर 18, हरिश्चंद्र नगर, धाराशिव) व आमसिद्ध इराण्णा बगले (वय 50, राहणार प्लॉट नंबर 17, रेणुका नगरी, जुळे सोलापूर अशी त्या दोघा लाचखोर अधिकाऱ्यांची नाव आहेत. यातील तक्रारदार यांनी आपल्या कन्स्ट्रक्शन फॉर्मला जीएसटी नंबर मिळण्यासाठी ऑनलाईन अर्ज केला होता. जीएसटी नंबर देण्यासाठी सोलापूर वस्तू व सेवा कर कार्यालयातील राज्यकर अधिकारी बगले याने 5000ची लाच मागितली. 21 ऑगस्ट रोजी ठरल्याप्रमाणे ही लाच स्वीकारून त्याने चौधरी यांच्या टेबलावरील फाईल खाली ठेवली. फाईल खाली ठेवलेली लाच स्वीकारताना दोघांनाही लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलिसांनी रंगेहात पकडलं. या दोघांविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला.
आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.